लंकेंनी ज्या पद्धतीने सेवा केली त्याच्या 10% सेवा जरी जनतेची केली तर या देशातलं दुर्भिक्ष, या देशातल्या अनेक अडचणी ह्या उद्ध्वस्त झाल्याचं राहणार आहे. केंद्र उभं करून वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांची मदत घेऊन त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं अत्यंत मोलाचं काम हे श्रीयुत निलेश लंकेंनी केलं. मी ऐकून होतो आणि एक दिवशी बघायला गेलो. 30,000 पेशंट बरे करून पाठवायचे ही काही लहान गोष्ट नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला काय वाटेल ते मिळेल, तुम्ही मोठे व्हाल, तुम्हाला पदं मिळतील, पण 30,000 लोकांचे अश्रू आणि त्यांचे तुमच्याबद्दलच्या सद्भावना माझ्या मते तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आणि सगळ्यात मोठा हा ठेवा. मी बघत होतो की हजारो लोक त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी निलेश लंके तिथेच राहतात, लोकांची सेवा करतात, त्यांना धीर देतात. हे गृहस्थ त्या काळामध्ये घरी गेले नाहीत. ही सेवा करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते काम त्यांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. आणि खरं म्हणजे तर त्यावेळेला माझ्याच नाही, अनेकांच्या अंतःकरणामध्ये ही भावना झाली की या देशाच्या लोकप्रतिनिधी लंकेंनी ज्या पद्धतीने सेवा केली त्याच्या 10% सेवा जरी जनतेची केली तर या देशातलं दुर्भिक्ष, या देशातल्या अनेक अडचणी ह्या उद्ध्वस्त झाल्याचं राहणार आहे. एका सामान्य कुटुंबातली व्यक्ती, आधी तालुका थोडासा गमतीचा, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अहमदनगरचं योगदान होतं. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आणि नंतर पुरोगामी विचाराच्या ज्या चळवळी झाल्या त्याच्यामध्ये फारनेर होते. पण फारनेरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, लोकांच्या हाताला काम. हजारो लोक मुंबईमध्ये कष्ट करण्याच्यासाठी जातात, त्या परिस्थितीमध्ये काहीतरी बदल करणं आणि हे सगळं काम लोकप्रतिनिधी म्हणून निलेश लंकेंनी आपल्या खांद्यावर घेतलं.
आणि लोकांनी निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी एकच मतदारसंघ असा पाहिला की ज्या ठिकाणी लोक मतही देत होते आणि पैसेही देत होते. अशी कुठे निवडणूक पाहिली नव्हती. अनेक वेळा आम्ही चर्चा करतो. या पद्धतीनं आज त्या ठिकाणी काम करण्याचा उद्देश करार त्यांनी केला. पारनेर बदलते, उद्योगधंदे वाढते, छोटे मोठे व्यवसाय वाढते, लोकांच्या जीवनात बदल होतोय आणि हे बदल पाहिल्याच्या नंतर माझ्यासारख्याला आनंद होतो की आपला एक सहकारी की सर्व जीवन संकटात असलेल्या लोकांचा बदलतोय आणि तो बदल आज त्या ठिकाणी बघायला मिळतोय. माझी पारनेरकरांना आणि बाकीच्या सहकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे की असेल नसेल तेवढी सगळी ताकद शक्ती तुम्ही यांच्या पाठीशी उभी करा आणि याच्यातून जे घडेल ते यत्किंचित यांच्या स्वतःचं हिताचं नाही, स्वार्थाचं नाही, सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याच्यासाठी हे काम यांच्या हातून घडेल आणि ते घडण्यासाठी तुमची माझी सगळ्यांची शक्ती आणि साथ ही त्यांना राहील, एवढंच खाली या ठिकाणी सांगतो. आज त्यांनी सांगितलं की विचारधारा मी स्वीकारली, याच्यात नवीन काही नाही. विचारधारा हीच होती, त्या विचारधारेनेच ते जात होते. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही प्रचंड मतं त्यांना दिली, त्याचं कारण त्या विचारधारेला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते आणि म्हणून विचाराने काम करणारा, जनतेच्यासाठी वेळ देणारा, व्यक्तिगत स्वार्थाचा यत्किंचित विचार न करणारा असा हा नेता तुम्हा सगळ्यांना मिळतोय. याचा आनंद आणि अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. त्यांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. त्यांचं हे जो ग्रंथ लिहिला आहे त्याचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. माझे दोन शब्द संपवतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.